आसमानी आणि सुलतानी कर्जाला कंटाळलेला शेतकरी वर्गाच्या आत्महत्या या नेहमीच होत असतात आणि अशा बातम्या देखील येतात. मात्र काही वर्षामध्ये आध्यात्मिक व्यक्तींना देखील आत्महत्या होत आहेत. जगाला उपदेश देणारे लोक जर असे पाऊल उचलत असतील तर सर्वसामान्य लोकांनी कोणाकडे पाहून आदर्श घ्यावा. आनंदवनातील बाबा आमटे यांची नात शीतल आमटे यांनी केलेली आत्महत्या, राष्ट्रसंत भय्यूजी महाराज यांनी स्वतःच्या घरी केलेली आत्महत्या आणि मोरया गोसावी देवस्थानचे सुरेंद्रदेव महाराज यांनी केलेली आत्महत्या हे पाहिलं तेव्हा विचार येतो की या लोकांनी आध्यात्मिक तत्व फक्त जगाला दाखवण्याकरताच धारण केलेले होते की काय. या मागच्या 5 तारखेला देखील अशीच एक दुःखद घटना घडली. त्यामुळे संपूर्ण देहूकर आणि महाराष्ट्राला हळहळ लावणारी बातमी म्हणजे जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांचे 11वे वंशज हरिभक्त पारायण शिरीष महाराज मोरे यांनी स्वतःच्या घरी घेऊन केलेली आत्महत्या. तेव्हा कुठेतरी महाराज कमी पडले अध्यात्मतत्व समजायला असे वाटते. तुका म्हणे मना पाहिजे अंकुश, नित्य नवा दिस जागृतीचा. प्रत्येक दिवस नवे काहीतरी शिकवणारा असतो. मनाला अंकुश ठेवून संयम ठेवा असे जगद्गुरु तुकाराम महाराज सांगतात. मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण असा सल्ला जगद्गुरु तुकाराम महाराज या थकल्या भागल्या मनाला देतात. बघा, मानसशास्त्रावर विवेचन करताना अर्थकारण कसे जपावे हेही तुकाराम महाराज सांगतात. जोडून या दन उत्तमाचे व्यवहार आहेत. परंतु तुकाराम महाराजांचे वंशज तेव्हा आत्महत्या करतात तेव्हा मात्र कुठेतरी जगाचे रहाट गाडग्याला कंटाळून किंवा जगाच्या चालीरीती पद्धतीला कंटाळून हरिभक्त पारायण शिरीष महाराज यांनी हे पाऊल का उचलले याबद्दल आजचा हा एपिसोड. नमस्कार, मी दिपक जाधव, नाशिक. प्रसिद्ध शिवविख्याते आणि कीर्तनकार हरिभक्त पारायण शिरीष महाराज मोरे यांच्या मृत्यूची बातमी बुधवारी समोर आली. तुकाराम महाराजांचे 11वे वंशज असलेले हरिभक्त पारायण शिरीष महाराज मोरे यांनी देहूतील आपल्या राहत्या घरी स्वतःचं जीवन संपवलं. मृत्यूपूर्वी शिरीष महाराज 4 चिठ्ठ्या लिहून ठेवल्यात. त्या चिठ्ठ्यांमध्ये आपण हे टोकाचं पाऊल का उचललं याबद्दल त्यांनी लिहिल्याचं सांगितलं जात आहे. आर्थिक विवंचनेतून शिरीष महाराज यांनी हे पाऊल उचलल्याचा प्राथमिक अंदाज हा पोलिसांकडून व्यक्त वर्तवण्यात आलाय. पण शिरीष महाराजांच्या जाण्यामुळे सध्या वारकरी संप्रदायासह संपूर्ण महाराष्ट्रातून हळहळ व्यक्त केली जाते. त्यांनी वयाच्या अवघ्या 30व्या वर्षी स्वतःचं आयुष्य का संपवलं ते या व्हिडिओच्या मधून आपण समजून घेऊया. आधी बुधवारी सकाळी शिरीष महाराजांच्या घरी नक्की काय झाले ते पाहूयात. हरिभक्त पारायण शिरीष महाराज मोरे यांच्या पुण्याच्या देहू येथे सुतार आलीत दुमजली घर आहे आणि तळाच्या तळमजल्यावर त्यांचे आई वडील आणि वरच्या मजल्यावर स्वतः शिरीष महाराज राहायचे. बुधवारी सकाळी 8:30च्या सुमारास शिरीष महाराजांनी याच घरात स्वतःला संपवल्याची घटना उघडकीस आली. मात्र नातेवाईकांनी दिलेल्या माहितीनुसार शिरीष महाराज मोरे यांच्या खोलीत झोपले होते. ते सकाळी 8:30 पर्यंत खाली आलेच नाही. त्यानंतर घरच्यांनी त्यांना उठवण्यासाठी दरवाजाची कडी वाजवली. मात्र शिरीष महाराज अनेकदा हाका मारण्यात आल्या, मात्र त्यांच्याकडून कोणताही प्रतिसाद त्या ठिकाणी मिळालेला नाही. त्यांच्या नातेवाईकांनी खोलीचा दरवाजा तोडला, त्यावेळी हा सगळा प्रकार उघडकीस आला. या दरम्यान शिरीष महाराजांनी इतकं टोकाचं पाऊल का उचललं हा प्रश्न सगळ्यांनाच पडलाय. पण मृत्यूपूर्वी त्यांनी दिलेल्या 4 चिठ्ठ्यांमध्ये यामागचं कारण मोरेंनी सांगितल्याचं जात आहे. पण ते या चिठ्ठीतून आईवडील आणि बहिणीला, दुसऱ्या चिठ्ठीतून कुटुंबाला, चौथ्या चिठ्ठीतून मित्रांना त्यांनी शेवटचा संदेश दिल्याचं म्हटलं जात आहे. पहिल्या चिठ्ठीमध्ये त्यांनी काय म्हटलं जात आहे या चिठ्ठीतील ओळी आपण पाहूया. पहिल्या चिठ्ठीमध्ये मित्रांसाठी होती. तिच्यात त्यांनी लिहिलंय की प्रिय आकाश, मनीष, अक्षय आणि अजय या सर्व मित्रांनो, मी युद्धाच्या मैदानातून पळून जातोय हे मला ठाऊक आहे, पण तुमच्याकडे हात जोडून विनंती करतो की माझ्या आईवडिलांची काळजी घ्या, माझ्या बहिणीचे चांगले स्थळ पहा आणि तिचे लग्न लावा. माझ्या डोक्यावर प्रचंड कर्ज आहे. मुंबईचे सिंघवी यांचे 17 लाख, बचत गटाचे 4 लाख, सोने तारांचे 2.25 लाख आणि फोर व्हीलर गाडीचे 7 लाख असे किरकोळ किरकोळ 80,000 असे आणि गाडी विकून 7 लाख फिटेल आणि उरलेले कर्ज तुम्ही मिळून काहीतरी करून फेडा, अशा स्वरूपात त्यांना चिठ्ठीमध्ये जाताना महाराजांनी लिहिलेलं होतं. त्यांनी शेवटी सांगितलं की माझ्यामध्ये आता लढण्याची ताकद राहिली नाही आणि त्या ठिकाणी मला माफ करा. मात्र दुसरी चिठ्ठी त्यांनी कुटुंबासाठी आणि प्रिय बाळा कुटुंबासाठी लिहिली होती. त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलं होतं की प्रिय बाळा, माझं संपूर्ण कुटुंब तुम्ही लढत राहा, हार मानू नका, आयुष्य थांबू नका. मी संपलोय पण तुम्ही मात्र अजून खूप मोठं होणार आहात. मी हतबल झालोय म्हणून पूर्णविराम देतोय. स्वतःची काळजी घ्या आणि आयुष्याला पुढे न्या. तिसऱ्या चिठ्ठीमध्ये त्यांनी होणाऱ्या पत्नीसाठी अतिशय हृदयद्रावक अशी ती लिहिली होती. शिरीष महाराज मोरे याच्यात लिहितात की माझा नक्कीच विवाह ठरला होता आणि टिळाही झाला होता. 20 एप्रिल रोजी त्यांचा विवाह होणार होता. त्यांच्या होणाऱ्या पत्नीसाठी चिठ्ठी त्यांनी लिहिली. त्यात ते म्हणतात की प्रिय सखे, आपली कहाणी आता कुठे फुलायला सुरुवात झाली होती आणि मी तुला असं अर्ध्यावर सोडून चाललोय. माझ्या वाईट काळात तू माझ्याबरोबर होतीस, मात्र प्रत्येक निर्णयात माझ्यासोबत उभी राहिलीस, पण मी तुला न्याय देऊ शकलो नाही. मी तुझी स्वप्न तोडतोय याची मला जाणीव आहे. तुला एका चांगल्या मुलाबरोबर, मला एका चांगल्या मुलाबरोबर तुला सुखी पाहायचे आहे, पण मी तुला फक्त दुःखच दिलं. कृपा करून पुढे जा, आयुष्य खूप सुंदर आहे.
तू खूप मोठी हो. आणि खाली लिहिलंय की माझी लाडकी पिऊ म्हणजे प्रियंका, तुझा आता कुठे हात पकडला होतास, मी जातोय, मी तुला न्याय देऊ शकलो नाही, माझा कुंभमेळा राहिला, माझी वारी राहिली, माझे किल्ले भ्रमंती राहिली, माझे भारत दर्शन राहिले, मी काहीही देऊ शकलो नाही, मात्र तू मला भरभरून दान टाकले, तू खूप गोड आहेस, निस्वार्थी आहेस, माझ्याकरता खूप थांबली, पण आता मात्र थांबू नकोस. खाली मात्र मित्रांना लिहितात की माझी प्रियंका खूप गोड आहे, तिच्याकरता चांगला मुलगा बघा, नाहीतर ती माझ्या आठवणीत लग्न करणार नाही. अतिशय हृदयद्रावक असे लिहिले महाराजांनी. चौथी चिठ्ठी आईवडिलांसाठी. प्रिय मम्मी पप्पा, दिदी वयाच्या 30व्या वर्षी जे काही मिळवायचे मी ते तुमच्या पाठिंब्यामुळे सहज मिळाले. तुम्ही माझ्यासाठी खूप काही केले, पण मी आता सोडून चाललोय. कधी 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 सर्व मिळूनही माणूस हरतोच. मी हरलो, मी थांबतोय, याचा संपूर्ण दोष माझा आहे. तुम्हाला एकटं टाकून जातोय, माफ करा, तुमचाच पप्प्या. अशा स्वरूपात त्यांनी लिहिलेलं होतं. मिळालेल्या माहितीनुसार 20 दिवसापूर्वी त्यांचा साखरपुडाही झालेला होता. मात्र एप्रिल महिन्यात त्यांचा विवाह होणार होता, पण त्यापूर्वीच त्यांनी हे टोकाचं पाऊल उचललंय. पोलिसांनी या चिठ्ठ्या ताब्यात घेतल्यात. पोलीस तपासात शिरीष मोरे यांचा मोबाईलमधील डेटा पूर्णपणे डिलीट करण्यात आल्याचं तपासामध्ये उघड झालं आहे. आणखी त्यामुळे हा तपास आणखीन गुंतागुंतीचा होण्याची शक्यता आहे. हरिभक्त पारायण शिरीष महाराज मोरे नक्की कोण होते ते बघूयात. शिरीष महाराज मोरे हे संत तुकाराम महाराजांचे 11वे वंशज होते. त्यांच्या राज्यभरात शिवविख्यात्या म्हणून ओळख होती. ते प्रखर हिंदुत्ववादी विचारांचे होते आणि असंही सांगण्यात येतं की त्यांचे हिंदुत्वावरील विचार अनेकदा चर्चेत राहिले. त्यांच्या कपाळावर टिळा नाही, त्यांच्याकडून खरेदी करणं टाळा असं आवाहन शिरीष महाराज हिंदूंना करायचे असंही सांगितलं जातं. याशिवाय हिंदूवर होणाऱ्या अन्याय अत्याचारावर ते कायमच भाष्य करायचे. लव जिहाद सारख्या त्यानंतर उद्योग जिहाद आणि धर्मांतरण यांसारख्या प्रकरणावर त्यांचं भाष्य गाजलेलं होतं. शिरीष महाराज हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशीही जोडलेले होते. त्यांच्याशिवाय त्यांचे विश्व हिंदू परिषदेसारख्या हिंदुत्ववादी संघटनामध्ये ते सक्रिय असल्याचं सांगितलं जातं. शिरीष महाराज छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास तसेच संत साहित्य यावर राज्यभर व्याख्यान करायचे. शिरीष महाराज उदरनिर्वाहासाठी प्रवचन आणि कीर्तन करायचे. याशिवाय त्यांचं निगडी येथे इडली उपहारगृह होतं, मात्र त्यामधून त्यांना फारसं उत्पन्न मिळायचं नाही, त्यामुळे त्यांची आर्थिक परिस्थिती बेताचीच होती असंही सांगितलं जात आहे. महाराष्ट्रातील अनेक तरुणांना हिंदुत्व चळवळीशी जोडण्याचं काम श्री गिरीश महाराज मोरे यांनी केल्याचं म्हटलं जातं.
त्यांनी गेल्या वर्षी झालेल्या विशाळगड मुक्ती संग्रामात आक्रमक भूमिका घेतली होती. विशाळगडावर झालेल्या अतिक्रमणाविरोधात शिवप्रेमींनी आवाज उठवला होता. यात शिरीष मोरे आघाडीवर होते. गेल्या वर्षी जुलै महिन्यात शिवप्रेमींनी भर पावसात विशाळगडावर आंदोलन केलं होतं. त्याचं नेतृत्व शिरीष मोरे यांनी केलं होतं. किल्ल्यावर जवळजवळ 156 अनधिकृत अतिक्रमण आहेत. यात 3 मजली मशिदे आणि मशील मलिक रेहन दर्ग्याचं अतिक्रमण सुद्धा आहे. पुरातत्व खात्याच्या अंतर्गत किल्ला असताना राजगडावरचा एक दगड जरी हलवायचा म्हटला तरी 1000 परवानग्या शिवभक्तांना घ्यायच्या लागतात. मग ही अतिक्रमण झाली कशी? ही सगळी अतिक्रमण त्वरित पाडली जावीत अशी मागणी शिरीष मोरे यांनी केली होती. या लढ्यात त्यांनी छत्रपती संभाजीराजे यांनीही त्यांना साथ दिल्याचं सांगितलं जात आहे. शिरीष मोरे हे बालपणापासूनच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक होते. ते प्रखर वक्ते आणि संत साहित्याचे जाणकार देखील होते. डाव्या विचारसरणीच्या पुरोगामी चळवळीला त्यांचा नेहमीच विरोध होता. या चळवळीमार्फत संत विचारांची चुकीची मांडणी केली जाते असं त्यांचं परखड मत होतं. याविषयी त्यांनी वेळोवेळी आपली भूमिका देखील मांडली होती. शिवव्याख्यानाच्या निमित्ताने शिरीष मोरे महाराष्ट्रभर प्रवास व्हायचा. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांचा इतिहास लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी राज्यभरात अनेक कार्यक्रम घेतलेत. शिरीष मोरे यांची गोवंश हत्येविरोधात आपली भूमिका मांडली होती. हिंदू धर्मात गायीला मातेचा दर्जा आहे, तिचं रक्षण व्हावं यासाठी गायीची होणारी तस्करी थांबवण्यात यावी यासाठी सरकारनं कठोरात कठोर कायदे करावे अशी त्यांची भूमिका होती. लव जिहाद बाबतही त्यांची भूमिका प्रखर होती. हिंदूंनी लव जिहाद ओळखायला हवा असं ते आपल्या भाषणामधून सांगायचे. आपले विचार लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी शिरीष मोरे राज्यातील गावागावात फिरल्याचं सांगितल्याचं जातं. पण शिरीष महाराज मोरे यांनी हे टोकाचं पाऊल उचलल्याने त्याबद्दल हळहळ व्यक्त केली जाते. दरम्यान पोलीस याबाबत तपास करत असून पोलीस तपासात नक्की काय समोर येतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पण याच्यातून एक हे निश्चित होतं की हरिभक्त पारायण शिरीष महाराज मोरे यांनी आध्यात्मिक तत्व समजून न घेता हे पाऊल उचलले. ते स्वतः जगाला सोडून गेले, मात्र जाताना आई वडील, बहीण, होणारी पत्नी या सर्वांना दुःखात सोडून त्या ठिकाणी निघून गेले. बघा मित्रांनो की अशा स्वरूपामध्ये जेव्हा शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत असतात आणि शेतकऱ्यांच्या आत्महत्याबरोबरच अनेक आध्यात्मिक क्षेत्रातील व्यक्तींच्या जेव्हा आत्महत्या होत असतात तेव्हा कुठेतरी मनाला विचार येतो, नक्की आपण आध्यात्मिक तत्व विसरलो की काय. त्यामुळे आजच्या ह्या एपिसोडमध्ये मी तुम्हाला आज हे समजावण्याचा प्रयत्न केला की जीवन जगताना जगद्गुरु तुकोबारायांच्या विचारांनी चाललं पाहिजे. धन्यवाद.